Agri horticulture society of western इंडियाद्वारे दरवर्षीप्रमाणे यंदाही एम्प्रेस गार्डनमध्ये जे हे अ, प्रदर्शन भरवण्यात येतं, ॲन्युअल फ्लावर शो, हा मला वाटतं पुण्याच्या पुणे शहर आणि पूर्ण महाराष्ट्रामधलेच एक मोठा इव्हेंट आहे आणि तो सणासारखा साजरा होतो. आणि आज जर बघितलं आपण तर उद्घाटनापूर्वीच प्रचंड गर्दी आतमध्ये येण्यासाठी लोकांची होती. याच्यामध्ये <clears throat> वेगवेगळी फुलं, वेगवेगळे नर्सरीमधल्या चांगल्या अ, शोभिवंत झाडांचे अनेक नमुने, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज या भागातली, या सर्व अ, या इंडस्ट्रीमधल्या आणि त्याचबरोबर गार्डन म्हणजे बागकाम आणि त्याच्याशी अनुषंगिक सर्व आणि इतर अनेक प्रकारचे कलाप्रकार इथं प्रदर्शित होतात. आणि जवळजवळ तीन ते चार दिवस या प्रदर्शनाला प्रचंड उत्स्फूर्तपणे लोक येतात आणि हा एक मला वाटतं एक वारसा आहे जो पुढे चालवायला हवा. आणि याच्यामध्ये अ, प्रतापराव पवार असतील, सुमनताई किर्लोस्कर असतील किंवा पिंगळेसाहेब असतील, या ज्येष्ठांनी अ- अविरत प्रयत्न करून ही परंपरा पुढे ठेवलेली आहे आणि यापुढे ती चालू राहील. अ, तर नवीन नवीन अ, तरुण उत्साही मंडळी याच्यात काम करतायत आणि अशाच प्रकारे.
तुझी चंद्रभागा.